मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आरोही आणि यश हे दोघेही आईस्क्रीम खाण्यासाठी आलेले असतात. दोघेही एकमेकांकडे खूप वेळ पाहत असतात. मग त्यानंतर यश म्हणतो, झाली का थंड आता? आरोही म्हणते, हो केव्हाच. यश विचारतो, राग गेला का मग माझ्यावरचा? आरोही म्हणते, कधीच गेला. अरे नंतर माझंच मला समजलं की संजनाचं ऐकून मी खरंच तुझ्यावर चिडले होते. म्हटलं संजना आंटीला तिथल्या तिथे उत्तर द्यावं. डोकं शांत झाल्यानंतर मी तडक गेले आणि त्यांना बोलून आले. त्यांना त्यांचं समजायला हवं ना, असं माझ्या मनात काहीबीही भरवतात. त्यावेळी यश म्हणतो, पण त्या संजनाला तू खूपच बोलली गं. आरोही म्हणते, मग जागच्या जागी विषय संपवायचे असतात. यश म्हणतो, खरं तर संजनाला समजून घेणं खूप अवघड आहे. आयुष्यात तिला काय हवंय आणि काय नाही काय कळतच नाही. असं म्हणून तो आरोहीला विचारतो, तुझा खरंच माझ्यावर विश्वास आहे ना? त्यावेळी आरोही म्हणते, यश, स्वतःपेक्षा सर्वात जास्त विश्वास माझा तुझ्यावर आहे आणि मला माहिती आहे जेव्हा एखादी गोष्ट तू कमिट करतोस त्यातून तू मागे कधीच फिरणार नाही. अरे म्हणूनच मला स्वतःचा राग येतोय, कारण कुणाच्या तरी सांगण्यावरून मी तुझ्याशी असं कसं वागू शकते. पुढे आता आरोही म्हणते, यश तुला अनघाने सांगितलं आहे की नाही काय माहीत, पण आपल्या लग्नानंतर मी तिच्याकडे सुद्धा ही शंका बोलून दाखवली होती. त्यावेळी कुठली शंका असा आता यश विचारतो. तेव्हा आरोही म्हणते, खरंच यश हा अजूनही गौरीला मिस करतो का? अजूनही त्याच्या आठवणीत गौरी आहे? त्यावेळी यश आता म्हणतो, आरोही मी तुला किती वेळा सांगू, अगं गौरी हा चॅप्टर माझ्यासाठी पूर्णपणे क्लोज झालेला आहे. तूच सतत मला गौरीची आठवण करून देतेस. तेव्हा आरोही म्हणते, सॉरी यश, पण मला आता जाणीव झाली की तुझं फक्त माझ्यावर प्रेम आहे. हा यश म्हणतो, आपल्या दोघांमध्ये तू कधीच गौरीला आणू नकोस. असं म्हणून तो तिला आता आईस्क्रीम भरवत म्हणतो, माझं फक्त आणि फक्त तुझ्यावर प्रेम आहे. त्यावेळी आरोही देखील यशला आईस्क्रीम भरवते, त्याला खूप आनंद होतो. मग आता आरोही म्हणते, पण संजनाताई असं का वागतात ना आईंबरोबर, मला कळतच नाहीये. तेव्हा आई इकडे राहायला आली ना म्हणून ती इन्सिक्युअर झाली आहे, बाकी काही नाही. आता यश हा आरोहीला सांगतो. त्यावेळी आता आरोही म्हणते, त्यांच्यामुळे आईंनी घराबाहेर पडलेलं मला चालणार नाहीये, कारण आईंना आता सध्या आपली गरज आहे. त्यावेळी यश म्हणतो, अगं आरोही मला असं वाटतं की आईने आपल्याजवळ राहावं, परंतु आई आत्ता ह्यावेळी अजिबात ऐकणार नाही. आरोही म्हणते, आपण असा काहीतरी प्लॅन करू जेणेकरून आई इथेच थांबतील. यश म्हणतो, हो माझ्याकडे एक खूप भन्नाट प्लॅन आहे. आरोही म्हणते, काय सांग ना मग पटकन. म्हणून ती आईस्क्रीम खायचीच थांबते आणि तो प्लॅन ऐकत असते. यश म्हणतो, आपण आजीचं बोलणं लवकरात लवकर मनावर घेऊया. आपल्या घरात जर पाळणा हलला म्हणजे आपण दोघांनी गुड न्यूज दिली तर आई नक्कीच इथे थांबेल. आता तू काही पण सोल्युशन काढतो असं म्हणून आरोही खूप लाजत असते. यश म्हणतो, का नाही आपण गुड न्यूज देऊ शकत? देऊ तर शकतोस ना आरोही. ती म्हणते, गप्प बस तू ना काही पण बोलतोस. मग आता यश म्हणतो, प्लीज आरोही. तेव्हा आरोही अजूनच लाजू लागते. मग आता यश म्हणतो, की मग तुझ्यासारखी एखादी गोंडस मुलगी झाली ना मग बघ आई लगेच इथे थांबेल. आरोही म्हणते गप्प बस, आईस्क्रीम खाऊन घे. यश म्हणतो सत्यनारायणाची पूजा कधी आहे? आरोही म्हणते ती उद्याच आहे. तेव्हा यश म्हणतो मी तर आतुरतेने वाट पाहतोय त्या पूजेची, तर आजीचा आपल्याला अजिबात पहारा नसेल ना म्हणून. आरोही आता खूपच लाजू लागते. दोघेही आईस्क्रीम खाऊ लागतात. दुसरीकडे कांचन ही बडबड करत असते. तिन्ही सांजेची वेळ झाली तरीही अजून यश आणि आरोहीचा पत्ता नाहीये. अनघा म्हणते आजी अहो ते दोघेही तिकडे मित्रांना भेटायला गेले होते म्हटल्यावर थोडा वेळ लागणारच ना, ते येत आहेत, त्यांनी मला फोन केला होता, रस्त्यात असतील. त्यावेळी आता कांचन तरीही बडबड सुरू करते. मग आता अभि कुठे हरवलाय असं कांचन विचारते. तेव्हा अनघा म्हणते बिझनेसच्या कामासाठी गेलाय, परवा त्याचं ओपनिंग आहे ना म्हणून काहीतरी काम राहिले असं मला म्हणत होता. तेव्हा आता लगेच संजना तेथे टोमणा मारते, अगं बाई कसला बिझनेस आहे, त्याने तुला सांगितलं का? मग आता अनघा म्हणते हो त्याने मला सांगितलंय, मेडिकल इक्विपमेंटचा त्याचा बिझनेस आहे. तेव्हा संजना म्हणते बरं झालं सांगितलं तरी, आणि माझ्या अनिरुद्धने त्याच्यासाठी एवढा मोठा खर्च केला, तो डॉक्टर व्हावा यासाठी त्याने खूप खास्ता खाल्ल्या, बिचारा पै पै करून त्याने अभिला डॉक्टर बनवलं. खरंच अभिकडून त्याच्या खूप अपेक्षा होत्या, परंतु मेडिकल लायसन्ससुद्धा कॅन्सल झालं, मग काय उपयोग त्याचा? मला तर अनिरुद्धचं खूप वाईट वाटतंय. तेव्हा कांचन म्हणते तू एवढं वाईट वाटून घेऊ नको, कारण तू आमच्या मॅटरमध्ये पडूच नको. तेव्हा आता संजना म्हणते का पडू नको? अहो तुम्हाला माहीत नाही, अनिरुद्ध नेहमी म्हणायचा माझा अभि डॉक्टर होतोय, त्यामुळे त्याला काही कमी पडायला नको. तो माझ्यावर शॉपिंगसाठी सुद्धा खर्च करत नव्हता, पण बिचाऱ्याचा अपेक्षाभंग झाला. काय तर डॉक्टरचं लायसनच आता कॅन्सल झालं, प्रॅक्टिस करता येणार नाही म्हटल्यावर कसलं त्याला आता लायसन मिळतोय. आणि तिकडे कॅनडाला गेला तो पण घाबरटासारखा पळून आला. आता संजनाच्या ह्या बोलण्याचा अनघाला जरा रागच येतो, म्हणून ती म्हणते की संजनाताई, अभि एक हुशार आणि होतकरू डॉक्टर होता, त्यामुळेच त्याला तिकडे कॅनडाला पाठवलं होतं, परंतु नाही नियतीने साथ दिली, मग काय करायचं? इथे येऊन तो काहीतरी करतोय ना, आणि लायसनचं म्हणाल ना तर पुन्हा मिळेल त्याला, त्याचे प्रयत्न खरंच सुरू आहेत. तेव्हा संजना म्हणते हो पाहू काय होतंय ते. आता त्या दोघींमध्ये बोलणं सुरू असतानाच तेथे आरोही आणि यश हे दोघेही येतात. ते दोघेही त्यांच्या मित्रांबद्दल बोलत असतात. तेव्हा कांचन म्हणते काय रे, वेळ बाहेर हुंदडायला गेलात, तुम्हाला काही वाटतं की नाही? यश तुला कळायला हवं होतं की आरोहीच्या हातात हिरवा चुडा आहे. आरोही जा पटकन हातपाय धुवून घे आणि तुळशीला नमस्कार कर, ही आपली पद्धत आहे, ही प्रथा आहे. तेव्हा ठीक आहे असं आरोही म्हणते, तेथून जाते. यश तिच्या पाठोपाठ आता चाललेला असतो. तेव्हा कांचन त्याला आता दम भरते आणि म्हणते ए थांब तू इथे, अरे दिवसभर गेला फिरायला कुठे, मग यश म्हणतो, काय करायचं आजी घरात बसून तरी, आज काम नव्हतं ना म्हणून गेलो. तेव्हा आता मी तुला काम सांगते, जायचं आणि सोसायटीतील जोशी काकूंना असं म्हणून त्या सर्व काकूंची नावं घेते आणि त्या घरांमध्ये पूजेचं आमंत्रण द्यायचं असं सांगते. तेव्हा आता यश म्हणतो, अगं असं सांग ना, सोसायटीतील सर्वांना सांगायचं, तू नावं नकोस घेऊ, मी लहान आहे ना म्हणून सगळेजण मलाच काम सांगतात असं म्हणून यश हा लगेच तेथून जातो. तेव्हा संजना म्हणते, आजपर्यंत यशने कोणतंही काम करण्यासाठी नकार दिला नव्हता, पण आता लग्न झालं, वारं तर उलट्या दिशेने फिरायला लागलं. आता संजना खूप बोलते ते पाहून कांचन लगेच अनघाला जवळ बोलवते आणि विचारते, काय गं पूजेची तयारी झाली ना सर्व? तेव्हा अनघा म्हणते, हो झाली पूजेची तयारी, पण एकदा तुम्ही आणि आईने पाहिली ना म्हणजे मग पूर्ण होईल, कारण मला एवढं काही कळत नाही ना त्यातलं. तेव्हा ठीक आहे असं आता कांचन म्हणते. मग आता साबुदाणा भिजवला का, कारण उद्या यश आणि आरोहीचा उपवास असणार आहे. तेव्हा आता ती म्हणते, मला प्रमाण नाही कळत, आई आल्यानंतर मी भिजवते ना. बरं ठीक आहे असं आता अनघा म्हणते. पण आता Arundhati एवढा वेळ झाला, उशीर झालाय, का आली नसेल असं कांचन विचारत असते. अनघा म्हणते, येईल, ती ऑफिसमध्ये गेली होती ना, येईल इतक्यात. बाहेर आता Arundhati आणि नितीन हे आलेले असतात. तेव्हा नितीन म्हणतो, Arundhati तुझ्या अकाउंटवर आता दोन दिवसात ते पैसे जमा होतील, मग तू ते वापरू शकतेस. ती म्हणते, मला खरं तर या पैशांची गरज नाही आहे, नको आहे मला काही, कारण आशूच माझं सर्वस्व होतं. मग आता तो म्हणतो, आशूने खूप काही विचार करून हे पैसे नावावर टाकले असतील, त्यामुळे तू नाकारू नको. तेव्हा ती म्हणते, हो ना, नाही नाकारणार, कारण Sulekha पण तेच मला म्हणत होत्या, ऑफिसमध्ये तुमच्या दोघींची गाठ पडली का असं नितीन विचारतो. तेव्हा Arundhati म्हणते, हो पडली, त्यांनी मला जास्त काही बोलल्या नाही, पण मला म्हटल्या त्या की इन्शुरन्सचे पैसे नाकारू नकोस म्हणून. पण नितीन त्या खूप थकलेल्या दिसत होत्या, त्यांच्या चेहऱ्यावर खूप थकवा जाणवत होता. ईशा त्यांची व्यवस्थित काळजी घेते ना? तेव्हा नितीन म्हणतो की मावशी आजकाल जास्त आश्रमातच असते आणि घरी ईशा असते, त्यामुळे काही प्रश्नच नाही. ईशा काळजी घेते असं मला वाटत नाही. अगं मावशी घर विकणार आहे म्हटल्यावर ईशा मावशीला खूप बोलली, हे ऐकताच Arundhati ला धक्का बसतो. ती विचारते, काय? मग आता नितीन म्हणतो, हो, कारण मावशी घर विकणार आहे म्हटल्यावर त्याचा वारसदार हा अनिश आहे असं तिचं म्हणणं आहे. घरामध्ये बिझनेसमध्ये अनिशला पार्टनर करून घ्यावं असं तिचं म्हणणं आहे आणि त्यावरूनच ती मावशीला बोलली. तेव्हा Arundhati म्हणते, हे पूर्णपणे चुकीचं आहे. खरं तर मुलांमध्ये दखल द्यायला मला अजिबात आवडत नाही, परंतु आता ईशाचे कान उपटायलाच हवेत. असं बोलणं आणि Sulekha ताईंचा अपमान करणं हे कितपत योग्य आहे तुम्ही सांगा ना. मी उद्या तिच्याबरोबर बोलतेच. बरं तुमचं बरं चालू आहे ना असं नितीनला ती विचारते. नितीन आता खूपच भावूक होतो आणि म्हणतो, बरं चालू आहे असंच म्हणायचं. आशू गेल्यापासून मला काही सुचत नाही.
त्या बिचाऱ्याने एवढा मोठा बिझनेस उभा केला आहे, तो कोण सांभाळणार सांग ना Arundhati. अगं त्याच्याशिवाय मी अपूर्ण आहे. लहान असल्यापासून आमच्या दोघांची अगदी जिगरी मैत्री आहे आणि ती मैत्री अशी तुटली ते मला नाही सहन होत. कधी कधी आशूचा खूप राग येतो, कारण तो मला अर्ध्यातच सोडून गेलाय असं म्हणून दोघांनाही आता त्याची खूप आठवण येते. मग आता Arundhati म्हणते ठीक आहे, आता आहे ते ॲक्सेप्ट करायला हवं आपल्याला, मलाही त्यांची खूप आठवण येते, पण तुम्ही उद्या पूजेला येणार ना? तेव्हा नितीन म्हणतो हो, पूजेचा प्रसाद कोण नाकारणार आहे असं म्हणून तो आता उद्या पूजेसाठी नक्कीच येईल असं सांगतो. दुसऱ्या दिवशी आप्पा आणि अभि हे दोघेही आता चहा पिण्यासाठी म्हणून हॉलमध्ये आलेले असतात. तर कांचन आता त्या दोघांना खूप वेळ कामाला जुंपून घेते. तेव्हा आप्पा म्हणतात की मी नाही करणार तुझं काम, बाकीच्यांना सांग ना तू काम करायला. त्यावेळी अभि म्हणतो हो ना, ख आपल्यालाच कामाला झुंपवलंय. कांचन म्हणते बाकीचे सर्वजण आपली आवराआवर करतायत, त्यांना पण नटायला नको का? तेव्हा आप्पा म्हणतात चल अभि, आपण सुद्धा आपल्या रूममध्ये जाऊन बसूयात, म्हणजे कांचनचं टेन्शन नाही आणि ह्या वयात जरा अंग हलतं हवं. आप्पा म्हणतात अगं मी रोज वॉकला जातो, स्वतः बघ. म्हणून आप्पा तिच्याकडे पाहत आता लठ्ठ किती झालीये याची ॲक्शन करून दाखवतात. ती म्हणते मी चांगलीच दिसतीये, मी माझी बरी. तेव्हा आजी आणि आप्पांमधील वाद पाहून अभि हसत असतो आणि पुढे चाललेला असतो. अनघा पटकन जिन्यावरून खाली येते आणि जोरात त्याला धडकते. त्या दोघांचं डोकं एकमेकांच्या डोक्यावर आदळतं. तेव्हा ती म्हणते दगडा नीट बघून चालायचंच ना. अभि म्हणतो मी दगड आहे का? ते हो तू दगडच आहे. अरे किती जोरात लागलं माझ्या डोक्याला असं म्हणून एकदा अभिच्या डोक्यावर डोकं मारून घेते. तेव्हा अभि म्हणतो अगं हे काय आता? मग आता ती म्हणते अरे तुला माहीत नाही का, आईंनी सांगितलं होतं एकदा डोकं एकमेकांच्या डोक्यावर आपटलं की शिंग येतात, आता दुसऱ्यांदा आपटल्यावर नाही येणार मग. तेव्हा आप्पा आणि कांचन दोघेही त्यांच्याकडे पाहून हसत असतात. मग आता अभि म्हणतो अगं आपण जानकीचे आई-बाबा आहोत, तू लहान मुलीसारखी काय करते? ती म्हणते गप्प बस, मी कशाला खाली आले होते ना हेच विसरून गेले, तुझ्या डोक्यावर माझं डोकं आपटलं ना म्हणून, दगड कुठला. तेव्हा अभि पुन्हा एकदा हसत असतो. कांचन म्हणते अरे राहू द्यात, चला अनघा पटकन चहा टाक गं. अनघा म्हणते हो मी यासाठीच आले होते की आप्पांच्या चहाची वेळ झाली आहे ना, आप्पा किती चहा घेणार तुम्ही? तेव्हा अर्धा कप घेणार का असं ती विचारते. मग आता आप्पा म्हणतात नाही एक कप घेणार. तेव्हा अभि म्हणतो मी ऐकलंय हा. म्हणून तो कांचनजवळ जातो आणि म्हणतो आजी उद्या कोणताही प्लॅन करू नको हा, कारण उद्या माझ्या ऑफिसचं उद्घाटन आहे. त्यावेळी कांचन म्हणते ठीक आहे बाळा, यशस्वी हो आणि नीट विचार करून निर्णय घेतलास ना रे तू, असं आता आप्पा विचारत असतात. अभि म्हणतो हो, अनघाच्या बाबांना आणि तुम्हा घरातील सर्वांना अभिमान वाटेल असं मी काहीतरी करून दाखवेनच. अनघाला देखील आता तिच्या नवऱ्याचा अभिमान वाटतो. तेव्हा तो आता आजी आप्पांचा आशीर्वाद घेतो. अनघा म्हणते मी चहा टाकते हा. मग आता असं म्हणून ती आतमध्ये जाते. कांचन म्हणते काय हो ही कपडे घालून बसलात, नवीन कपडे घाल ना.
तेव्हा आप्पा म्हणतात, मग तुझा जळफळाट होतो ना जरा, सगळ्याजणी आल्यानंतर माझ्याबरोबर बोलतात वगैरे, राहू दे मग हीच कपडे राहू दे, उगीच तुझा चेहरा पडायचा. त्यावेळी आता अभि म्हणतो, अगं आजी उरसेकर काकू येणार आहेत ना. आप्पा म्हणतात, कधी सांगायचीस मग कांचन तू, आता मी नवीन कुर्ता घालून येतो. आप्पा हे ताडकन उठतात आणि अभिला म्हणतात, तुझे ते फुसफुस करायचं आहे ना ते सुद्धा मला दे हा. अभि म्हणतो, हो उरसेकर काकू येणार आहेत, रूममध्ये आहे हा ते परफ्यूम दोन घेऊन या तो. तेव्हा ठीक आहे असं आप्पा म्हणतात. कांचन आता रागातच आप्पांकडे पाहत म्हणते, म्हातारं झालंय तरी अजून खोडकरपणा काही गेला नाही. तेव्हा अभि पुन्हा एकदा त्या दोघांकडे पाहतच राहतो. त्यानंतर गुरुजी येतात. यश आणि आरोही हे दोघेही पूजेला बसलेले असतात. घरातील सर्वजण आता तेथेच असतात. Arundhati ला खूप आनंद झालेला असतो, कारण यश आरोहीचं आता फायनली लग्न झालेलं असतं. वेळानंतर आता आरती होते आणि मग पूजा संपन्न होते. त्याचवेळी आता गुरुजी म्हणतात, आता मी निघतो. तेव्हा आप्पा त्यांना सोडायला जातात आणि लगेच आतमध्ये येतात. यश आरोही म्हणतात की झाली आता एकदाची पूजा. ते दोघेही सर्वांचा आशीर्वाद घेणार असतात. तेव्हा आप्पा म्हणतात, तिथूनच सर्वांना तू नमस्कार कर. तेव्हा यश आरोही तेथूनच सर्वांचा आशीर्वाद घेतात. मग आता Arundhati पुढे जाते आणि त्या दोघांनाही म्हणते, तुमच्या संसाराची खऱ्या अर्थाने आता सुरुवात झाली आहे. आता बघ आरोही, मी तुला एक सांगते, तुला एकटीला आजपर्यंत राहायची सवय होती, आता तू मोठ्या कुटुंबात राहणार आहे. कारण मी तुला काही गोष्टी सांगते, कुणी जर काही तुला बोललं तर तुझ्या भल्यासाठीच सगळेजण तुला बोलतील, पण त्यांचं मनावर अजिबात घ्यायचं नाही. त्यावेळी आरोही म्हणते, बरं ठीक आहे. यश हा कांचनला विचारतो, आजी आता पूजा झाली, तुला काही प्रॉब्लेम नाही ना? त्यावेळी आरोहीला असते. मग आता कांचन म्हणते, अरे अजूनही कुलदेवीचं दर्शन घ्यायचं राहिले, गुरुजी नाही म्हणाले का? यश म्हणतो, आजी एक एक तुझं आता वाढतच चालले, आम्ही काय करायचं मग? तेव्हा सर्वजण आता हसू लागतात. कांचन म्हणते, आपण नंतर जाऊ कुलदेवीचं दर्शन घ्यायला, पण मला एक छानसं नातवंड हवंय हा, आता नात तर आहे रे, आता नातू हवाय. तेव्हा आरोही खूप लाजत असते. तर Arundhati त्या दोघांकडे पाहतच राहते. मित्रांनो, पुढील भागामध्ये Arundhati ईशाचे चांगलेच कान उपटत म्हणते, तुझा त्या प्रॉपर्टीवर काही हक्क नाही. मग आता ईशा म्हणते, Ashutosh सरांना मूलबाळ नाही, मग अनिशच त्यांचा वारसदार आहे. Arundhati आता लगेच ईशाच्या कानाखाली मारणार असते, परंतु ती पटकन हात खाली घेते. त्यानंतर संजना आता ईशाकडे येत म्हणते की तू त्या घरची सून म्हटल्यावर Arundhati चा हिस्सा नक्कीच मागू शकते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.